डोल डोल बोला आमच्या सांडू नका, आमच्या बंडू नका.
Rathasaptami आहे ना आज, मग दूध उतू जाऊ द्यायचं असतं.
उचललं मी वाजवतो ना.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा कोण आहे?
बाय.
कोण आहे हा?
छोटासा बाय.
छोटस बाळ. त्या बाळाचं नाव काय पण या? मयंक नाव आहे. तर आता आज रथसप्तमी आहे आणि आमचं तिळगुळ घ्यायचं राहिलंय, तर आम्ही जातोय
मामाजी पानाची.
बाबाजी आणि कल्पना आजीकडे चाललोय आम्ही तिळगुळ घ्यायला.
डोल डोल बोला आमच्या सांडू नका, आमच्या बंडू नका.
तुझं तीळ कोण सांडतं भाऊ? पण कोण कोणी सांडलं तुझं तीळ?
तर
हे बाबा हाक पाडला की डमाबाई कशी देते बघ. तुला नाव नाव कोणी घालून दिली आज?
पप्पा माझा.
तुझ्या पप्पाने घालून दिली.
आप्पा आप्पा.
वा, पप्पाने घालून दिली तुझ्या. हो हो. आणि आमच्या चपला बघा अशा वाळतात ते. काल शूज धुतले शंभूचे, त्याच्या आप्पाचे, हे की नाही शाळेचे शूज, त्यामुळे चपला अशा वाळत ठेवलेल्या असतात आम्ही.
आई.
हा हा,
हो घ्या नीट उभा, नीट नीट काय म्हणायला सांगितलंय? हा,
डुलडुल्या डुलडुल बोला आमच्या सांडू नका, आमच्या बंडू नका.
असं कोणाला म्हणायचं पण?
असं कोणाला म्हणायचं?
आ हे मोबाईल पाहिलो.
मोबाईलात पाहिलं तू मोबाईल.
नाही, असं कोणाला म्हणायचं? सगळ्यांना, सगळ्यांकडनं तिळगुळ घ्यायचा. बाय करून द्या आजोबाला. चला नमस्कार करा
शंभू, नमस्कार कर आजोबाला.
शंभू, आजोबाला आजीला नमस्कार करा.
हा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा, सुखी राहा.
आयुष्यवान सुखीवान भव विद्यावान भव. हे घे,
हम्म.
हे घे बेटा.
मी दिलं त्याला, तोंडातच टाकून द्या सोन्याच्या, है ना गं?
हम्म.
सरळ नमस्कार करू द्या आजोबांना.
तू केला का नमस्कार बाबू दोघांना?
गेला.
हम्म. हम्म. ते पाणी सांडेल, पाणी असेल त्याच्यात.
नाही, काय झालं?
नाही.
ताले वल्लीतलो आणि वाजलो.
कोणी घेतलं कडेवर?
यांनी.
काय नाव आहे त्यांचं? आजो आजोबा. हे बा.
याला खुर्ची भेटत नाही का रविवारी?
त्याच्यावर चढूनही गेला हरकत नाही.
आई आई, मी पण चाललो, मी पण चाललो आई, मी पण.
चढू. हम्म. घे वर, मी वाजवतो. मला उचललं मी वाजवतो ना.
आपा आपा
टीव्ही
इकडे टीव्ही.
म्हणून म्हटलं लागला रे बाबू.
टीव्ही पाहायला पाहिजे ना थोडा वेळ गमत. शंभू शंभू वाजवायचंय तुला परत. हम्म. आपाला सांग, आपाला हम्म, सांग.
मला तो वाजवायचं.
राहू दे, ते करते आता, ते करता येईल नंतर. आता यांच्याशी बोलून घेतो मग ते करता येईल.
हा? दोन दोन दोन्ही कामं करते.
मला वाजवायचं होता.
हा
दोन्ही करते.
मला वाजवायचं तोंडाला सांग.
हा, तो नाशा तू सांग,
खुर्ची इकडे होती ना, इथून इकडे येताना या
तुझा पाय
आपल्याला यांना.
कोपऱ्यावर आलो.
पाय बरं
तुला सांग ब, तू सांग
बरं, मी
लागला तो.
आजोबा.
याच्याकडे तुला हात द्यायला मला थांबला, मी याच्याकडे.
जी.
हा.
हम्म.
बस आता मी हा नंतर.
लागला.
बस, आजोबांचे हात दुखले आता.
हात दुखले आजोबांचे.
आता हात दुखले.
हा नमस्कार करा.
घे बेटा,
हम्म.
घे रे बेटा.
अरे तिळगुळ तर घे आधी.
आकरा आकरा.
आ जा बाबा आजोबा लावा दे, काकू मला अगदी एवढूसा द्या. हा बस, जा रे भाऊ, घे ना आजीकडनं.
पॅन्ट पण घ्यायची का?
सो गाईज, आता आम्ही बाबा आजोबांकडे आलेलो आहोत, शंभूचे बाबा आजोबा. तर तिळगुळ वगैरे घेऊन झालेला आहे. आणि आज येऊ मी. आणि ना इथे भागवत सप्ताह चाललाय, नर्मदा पुराण चाललंय. येऊ का? आली आली. रथसप्तमी आहे ना आज, मग दूध उतू जाऊ द्यायचं असतं. मग एवढंच दूध ठेवलं का?
हा उतू दूध उतू आहे आज रथसप्तमी आहे ना, म्हणून मग ते दूध उतू करायचं.
हा मग प्यायचं नाही का ते? का हो प्यायचं नाही का?
नाही नाही, टाकून द्यायचं ते.
हो का? सो काकूबाई आमच्या तयार झाल्या. इथे नर्मदा पुराण ऐकायला जायचंय त्यांना. आणि बघा छोटूशा ह्याच्यामध्ये मस्त केलंय. आले चल ना ले.
You you
हा येऊ. दुकानात आलं की शंभूचा आपला गोंधळ असतो. शंभू चल ना बेटा,
you you चालतोय.
हो हो
चल.
यू
ओ आले,
बस.
चल. स्वप्नील काका आपल्या घरी आहे.
अरे अरे बत्तर होते.
चला बाय.
चला दुकान चला, बंद करायची वेळ आली आता.
अंकुर बाय.
अरे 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 तुझे यू अरे अरे माझं यू
तुला मी कुठे आले आले करतो.
यू नाही केलं.
आले आले, गेले गेले, हो आले आले. सो गाईज जेवायला या. आज आहे कढी, मुगाची डाळ, मेथीचे पराठे आणि चटणी. आम्ही घरी आलोय, आमचे जेवण झाले. काय जेवलो आज आपण?
दशमी
दशमी. मेथीचे पराठे, मुगाची डाळ, कढी होती आणि चटणी केली होती आजीने.
दूध रंजूबाला दिले होते.
कोण कोण दोघ जण सांग.
पाणी सुमिल दादा.
हॅलो एव्हरीवन. आणि आमच्याकडे ना काटे करवंतीचं झाड आहे आणि आपलं गुलाबाचं तर आहेच. तर मी आता काय करते दाखवते. मला ना गजरा विणता येतो, म्हणजे दोऱ्याचा वापर करूनही येतो आणि दोऱ्याचा वापर न करता पण येतो. सो बघा मी एवढा गजरा विणलाय. आज माझी इच्छा झाली, साडी नेसली आज सकाळपासूनच मी. तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला त्यात तुम्हाला अंदाज आलाच असेल. सो मुहूर्ताला गेली होती आणि तेव्हा जी नेसलेली आहे ती साडी अजूनही मी कपडे चेंजच केले नाही. मग मला हा व्हिडिओ करायचा होता, एक रील याच्यावरचा, तुम्ही नक्की बघितला नसेल तर बघून घ्या माझ्या चॅनलवर जाऊन.
बुचाचे जे फुलं असतात ना, त्या फुलांचं एक मात्र असं इतकं छान असतं की त्या बुचाच्या फुलांसाठी दोऱ्याचा पण उपयोग करायची गरज नाही पडत, मस्त गजरा तयार करता येतो. हे जरा नाजूक असतात फुलं, पण मलाही येतो करता, विणता येतो मला. शेवंतीची वेणी पण येते करताना, तसंच ती जरा धरायला कठीण जाते, ते फुलं हातात धरता येत नाही मोठे असल्याने, हे पटकन धरले जातात. हे बघा, तुम्हाला सांगू का कसं करायचं. एक फूल इकडे ठेवायचं सरळ दिशेने आणि दुसरं जे फूल आहे ते विरुद्ध दिशेने ठेवायचं. आता आपला हा जो दोरा आहे ना, हा दोरा या फुलाच्या खालून घ्यायचा आणि अशी एक पीळ करायची. अशी एक पीळ केली की ती या दोघंही फुलांच्या, हे जे फुल आहे ना वरचं, या फुलाच्या मधून घालायची आणि मग हा दोरा सहज ओढायचा. झाला पॅक, सहज पॅक होऊन जात. माझा गजरा तयार झालेला आहे, विणून झालेला आहे. हे बघा, जेवढा मोठा झाला, मस्त, मला आवडला तो. नाजूक असता, याची काळजी घ्यावी लागणार आहे. हाय करा हाय शंभू. ए शंभू चल ना, तो उंट आला ना, इकडे ये तू, तिकडे कुठे पळतोय? शंभूला उंटावर बसायचंय का? आ गल्लीत आलेला आहे उंट आणि शंभू राजे आता बसणार आहे उंटावर. हे ना शंभू? बिटा दो भैया आप जा.
आजी आजीला पण असं असतं.
हा अरे बापले, हा जा, तो दादा बसवून देईल तुला. कर पाय, हा धरा आणि बसला शंभू. बाय, इकडे बघ, इकडे धरला ना, हा धरून ठेवा. आज दे आजींना या. अरे चला, आला शंभू. थांब थांब, हा दे पाय तिकडे कर. आले, आला. Thank you Shambhu. मजा आली, मजा आली का उंटावर बसायची?